तसच उदगीर तालुक्यात दोन हजार एकोणीस साली इथंच झाली होती सभा आमचे स्नेही संजय बनसोडे सोडून गेले आम्हाला दुःख <laughs> आहे <तुखाये> मला <मारा> त्याच <थाचा। laughs> वाईट वाटत <तो। laughs> पण समाधान आणि आनंदी असा आहे हे बसवराज पाटील वाघ्राकड हे आमच्या बरोबर आहे का सोडून गेले शरद पवारांनी राज्यमंत्री केलं होतं पहिल्यांदा निवडून आल्यावर पण कॅबिनेट मंत्री व्हायचा असेल म्हणून मग अजित पवारांकडे गेले विचारलं का तुम्हाला जायच्या अगोदर घेतली का अशी सभा केली का कार्यकर्त्याशी चर्चा मतदारांशी जळकोट मध्ये उदगीर मध्ये त्यांचा आमचा काही वैयक्तिक विरोध नाही वैचारिक लढाई आहे एवढा लवकर एखादा विचार सोडावा आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्याबद्दल ते नेहमीच आदरान वक्तव्य त्यांनी केलेलं आहे त्यांच्या जडणघटनेमध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा सा सिंहाचा वाटा आदरणीय शिवराज पाटील साहेबांचा सा सिंहाचा वाटा आदरणीय शरद पवार साहेबांचा सिंहाचा वाटा आदरणीय जयंत पाटील साहेबांचा सिंहाचा वाटा बर मला बसवराज पाटील जी आश्चर्य असं वाटत अजित पवार आले नाही तो त्यांच्या प्रचाराला अजित पवार नाही आले शरद पवार आले जयंत पाटील आले मी तर होतोच पण आम्ही सगळे त्यांचा प्रचार करायला आघाडीवर होतो पण आज ते आम्हाला सोडून गेले याचा आम्हाला खरंच खूप दुःख आहे आणि माझी आशा आहे विधानसभा जशा जवळ येतील <laughs> तर ते पुन्हा महाविकास आघाडीमध्ये यावेत आणि ते येतील अशी अशी प्रार्थना करूया आपल्या नदीवर बराज आम्हीच बैठका घेतला महाविकास आघाडीचं सरकार असताना मी पालकमंत्री असताना जयंत पाटील इथं आले असताना जयंत पाटील सिंचन मंत्री होते आणि त्यांच्या वाक्षे आहेत ती काम मंजूर करण्यासाठी आणि म्हणून मला असं वाटत की हे देखील आपण विसरून चालणार नाही या देशाच्या भवितव्य घडवणाऱ्या निवडणुका आहेत ¡Adiós! Kendra.